नमस्कार, भक्तिवाहिनी चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण शंकासुराची कहाणी ऐकणार आहोत. शंकासूर हा एक असुर होता, तरीही त्याची पूजा केली जाते. का पूजा केली जाते तर आपण ऐकूया. एक वेळेला भगवान श्रीकृष्ण आणि बलराम दादा हे सांदीपनी ऋषींच्या आश्रमात गेले. त्यांनी त्या ठिकाणी 65 दिवस वास्तव्य केले. तेव्हा श्रीकृष्णाने आणि बलरामदादांनी 64 दिवसात 64 विद्या, 64 कला संपादित केल्या, आत्मसात केल्यात. तेव्हा गुरुदक्षिणा द्यायची म्हणून ते सांदीपनी ऋषींकडे गेले आणि त्यांना विचारणा करू लागले की तुम्हाला दक्षिणा, गुरुदक्षिणा काय पाहिजे? तेव्हा सांदीपनी ऋषींनी सांगितले की माझा मुलगा बहुधा समुद्राने गिळला असावा असे मला वाटते, तरी तुम्ही त्याला शोधून आणा. तेव्हा श्रीकृष्ण भगवान आणि बलरामदादा हे समुद्राकडे जातात. समुद्राला ते विचारणा करतात की तुम्ही सांदीपनी ऋषींचा मुलगा गिळला आहे का? तेव्हा समुद्र हात जोडून पुढे येऊन उभे राहतात आणि सांगतात की हे भगवान, मी सांदीपनी ऋषींचा मुलगा गिळलेला नाही आहे, पण माझ्या पोटामध्ये एक असुर राहतो आहे, तुम्ही त्याला जाऊन विचारा. त्याप्रमाणे बलरामदादांची आज्ञा घेऊन श्रीकृष्ण भगवान हे समुद्रामध्ये जातात. त्या ठिकाणी त्यांना खाली गेल्यानंतर एका शंखामध्ये, मोठ्या भव्य शंखामध्ये एक असुर झोपलेला त्यांना दिसतो. त्यावेळेला श्रीकृष्ण भगवान त्या असुराला ठार करतात. त्याच्या पोटातमध्ये बघतात, पण त्यांना सांदीपनी ऋषींचा मुलगा हा दिसतच नाही. तेव्हा तो असुर म्हणतो, हे भगवान, तुम्ही मला काहीही कारण नसताना माझा वध केला आहे, माझी काय चूक होती? तेव्हा श्रीकृष्ण भगवान त्याला म्हणतात, मी तुला एक वरदान देतो, तुझ्या दर्शनाने लोकांची पापे नष्ट होतील आणि लोक तुला पूजतील, तुझी पूजा करतील, त्यांचे संकट दूर होतील आणि मोठ्या उत्साहाने तुझा लोक पूजा करतील. त्याचे प्रतिकात्मक रूप म्हणजे शंकासूर किंवा संकासूर हा कोकणामध्ये मोठ्या प्रमाणात फाल्गुन पंचमीपासून हा उत्सव साजरा करतात. फाल्गुन पंचमी ते फाल्गुन पौर्णिमा म्हणजे होळी पौर्णिमेपर्यंत 10 दिवसपर्यंत कोकणामध्ये मोठ्या उत्साहात हा सण साजरा केला जातो. तिथे संकासूर हा घरोघरी येतो, लोक आपले नवस बोलतात, बोललेले नवस फेडतात आणि असा शिमगोत्सव कोकणामध्ये साजरा केला जातो. आता आपण बघू की हा शंकासूर नेमका कोण होतो.
तर होलिका, आपण हिरण्यकश्यपू आणि होलिका यांची माहिती, यांची कथा आपण सर्वजण जाणता आहात की ती भक्त प्रल्हादांना घेऊन होळीमध्ये अग्नीमध्ये तिने प्रवेश केला, पण त्या अग्नीमध्ये ती भस्म झाली. होलिकेला असा आशीर्वाद होता की ती होळीमध्ये जळू शकत नाही, आगीमध्ये जळू शकत नाही. पण त्यावेळेला सर्व लोकांनी, पूर्ण जनतेने घरामध्ये अग्निदेवतेची पूजा केली आणि तिला दहन करा तिचे अशी पूजा केली. तेव्हा अग्निदेवता प्रसन्न होऊन त्यांनी होलिका दहन झाली. त्यापासून सर्वत्र होळी ही साजरी केल्या जाते आणि भक्त प्रल्हाद हे वाचले. ही कथा आपण सर्वजण जाणतात. तर त्यानंतर भक्त प्रल्हादांना दोन मुले झाली. तर भक्त प्रल्हादचा एका मुलाचे नाव होते कपिल आणि दुसऱ्या मुलाचे नाव होते विरोचन. त्यांना दोन मुले होती. आता विरोचनाचा जो मुलगा होता तो राजा बळी. राजा बळी म्हणजे महाबळी, जो आपण पाहतो की वामन अवतार घेऊन देवाने त्याला पाताळात पाठविले, तो म्हणजे राजा बळी. राजा बळीचा मुलगा बाणासूर आणि बाणासुराला जो मुलगा झाला त्याचे नाव शंकासूर, म्हणजेच हा भक्त प्रल्हादांचा खापरपंतू आहे. अशी ही शंकासुराची कहाणी आपण ऐकलीत. आपल्याला जर आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुढील अशाच नवीन गोष्टी ऐकण्यासाठी आणि व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकन दाबा, म्हणजे तुम्हाला माझे येणारे व्हिडिओ नक्कीच समजतील.